हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 29व्या श्लोकाचं आपण वाचन करत आहोत. श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे या श्लोकावरची, ती आज वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, समजा या आधीचे श्लोक ऐकून अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, तुम्ही तुमच्या भक्तांना मुक्त करून तुमच्याकडे घेऊन जाल, पण अभक्तांबरोबर तुम्ही असं नाही कराल. तुम्ही तर सर्वेश्वर आहात, तर मग असं वागण्याने तुमच्यावर विषम असल्याचा दोष लागणार नाही का? तर तुम्ही तुमच्या भक्तांबद्दल तुम्ही आधीच्या श्लोकांमध्ये सांगितलं आहे की असा हा भक्त आहे, तो माझ्या वागण्याप्रमाणे, माझ्या सांगण्याप्रमाणे वागला तर कर्मबंधनातून त्याची सुटका होईल, संन्यास योगाने तो युक्त होईल, माझ्यावर दृढपणे मन स्थिर करेल आणि माझ्याकडे येईल. पण असं तुम्ही भक्तांबरोबर वागता आहात, पण असं अभक्तांबरोबर वागत नाही आहेत, त्याला तर तुम्ही मुक्त करत नाही आहेत, मग तुमच्यावर तर विषम असल्याचा दोष लागणार नाही का? तर भगवंत म्हणतात उत्तर देताना की सर्व जीव आपापल्या पूर्व कर्म पूर्व इच्छांनुसार नवीन शरीर प्राप्त करत असतात. तर हा जो जीव आहे त्याला कधी देवतेचं शरीर, तर कधी मानवाचं शरीर, तर कधी पशुचं शरीर प्राप्त होत असतं. भगवंत म्हणतात, मी सृष्टीकर्ता सर्वेश्वर सर्व पालक आहे आणि मी या संबंधात सर्वांच्या प्रती सम आहे. तर कशा रीतीने भगवंत सर्व जीवांप्रती सम आहेत ते एका उदाहरणाने भगवंत सांगतायत. जसं पावसाळ्यात पाऊस सर्व रोपांवर समान रूपात पडतो, तसंच मी कुणाच्या प्रती द्वेष करीत नाही, पक्षपात करीत नाही. तर वैष्णव आचार्य समजवतात की हे जे द्वेष आहे, एखाद्या प्रती द्वेष भावना वाटणं किंवा एखाद्या प्रती प्रेमाची आसक्तीची भावना वाटणं म्हणजे काय, तर आपल्या जीवनामध्ये आपल्या इंद्रिय तृप्तीच्या आड येणारा जो कोणी व्यक्ती आहे तो आपल्याला आवडत नसतो, मग आपण त्याचा द्वेष करतो. आणि आपल्या इंद्रिय तृप्तीला मदत करणारा एखादा व्यक्ती आहे तो आपल्याला आवडतो आणि त्यामुळे तो आपल्याला प्रिय वाटत असतो.
तर आपण हे जाणायला हवं की आपल्याच पूर्वकर्मानुसार आपल्याला सगळे भोग प्राप्त होत असतात आणि त्या जे प्राप्त होणारे जे भोग आहेत, जे काही सुख दुःख आहेत, त्यासाठी आपण इतरांना दोष देऊ नये असं आपण नीटपणे जाणलं पाहिजे. तर जे पावसाचं उदाहरण आहे त्याबद्दल वैष्णवाचार्य समजवतात की जसं पाऊस पडताना जमिनीवर कोणत्या प्रकारचं बीज आहे, म्हणजे जमिनीमध्ये कोणत्या प्रकारचं बीज पेरलंय ते काही पाऊस बघत नाही, पाऊस केवळ पडतो. आणि प्रत्येक बीज आहे ते विविध प्रकारचं प्रत्येक बीज आहे ते फळ देणारं असतं. वेगवेगळी बीज आहेत ती वेगवेगळी रोपं प्रकट करतात, मातीतून बाहेर येतात. तर पाऊस हा भेदभाव करत नाही, तसंच भगवंतही कुठच्याही जीवाप्रती भेदभाव करत नाही. आणि या भौतिक जगतामध्ये जगण्यासाठी आवश्यक असं सगळं काही भगवंतांनी उपलब्ध करून ठेवलं आहे. आणि प्रत्येक जीव आहे तो स्वतःच्या पूर्व कर्म आणि पूर्व इच्छांनुसार या नवीन जीवनात सुख दुःख लाभ प्राप्त करत असतो. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, दुसऱ्या ओळीतला तू हा शब्द भक्त आणि अभक्त यांच्यामधील अंतर प्रदर्शित करतो. तर 29व्या श्लोकाची दुसऱ्या ओळीत तिसरा शब्द आहे बघा, ये भजंती तू माम भक्त्या. तर तू ह्या शब्दाने काय दाखवलंय? भक्त आणि अभक्त यांच्यामधील अंतर दाखवलं आहे. भगवंत म्हणतात, जरी मी सर्वांप्रती सम आहे तरी सुद्धा जे श्रवण आदी क्रिया करून मला प्रसन्न करतात ते माझ्यात निवास करतात, कारण त्यांना माझ्याप्रती आकर्षण असते. तर मी तर सगळ्यांप्रती सम आहे, पण जे श्रवण, कीर्तन, स्मरण हे नवविधा भक्ती करून मला प्रसन्न करता आहेत ते माझ्यात निवास करतात, कारण त्यांना माझ्याप्रती आकर्षण असतं. जरी मी भगवंत आहे तरी सुद्धा मी त्यांच्यात निवास करतो, कारण मी त्यांच्याप्रती आकर्षित होतो. ये भजंती तू माम भक्त्या मयि ते तेषु च अपि अहम. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात सांगतात, जेव्हा एखादा भक्त श्रवण, कीर्तन आणि इतर सेवांमध्ये मग्न राहतो तर ते पाहून भगवान श्रीकृष्ण आहेत ते खूप प्रसन्न होतात. तर श्रवण हे कसं केलं जातं? प्रवचनामध्ये श्रद्धेने बसून कानाने भगवंतांच्या नाम, रूप, गुण, लीला यांचं ध्यानपूर्वक श्रवण करणं, ऐकणं.
तर जसं एक म्हटलं जातं की जे आपण श्रवण करतो त्याचंच आपण काय करत असतो, चिंतन करत असतो. याविषयी म्हटलं जातं की समजा आपली एखाद्याशी आपला वाद झाला तर ते जे वाद झाले आहेत तेच विचार आपल्या मनात येत राहतात. आपल्या जीवनात समजा एखादा चांगला प्रसंग घडला तर तेच विचार आपल्या सतत मनात येत राहतात. तसंच जेव्हा नित्यम भागवत सेवया म्हणजे रोज नियमितपणे श्रीमद भागवतम भगवद्गीता ह्याचं श्रवण केलं जातं तेव्हा हा भक्त आहे तो कृष्ण भावना भावित होत जातो. तर जसं मनाचे तीन कार्य आहेत, थिंकिंग, फिलिंग, विलिंग. तर मन आहे ते काय करतं, थिंकिंग चिंतन स्मरण करतं. विलिंग, थिंकिंग, फिलिंग, फिलिंग म्हणजे भावना आहेत मनात आणि विलिंग म्हणजे मन आहे ते इच्छा करतं. तर जसा भक्त कृष्ण भावना भावित होत जातो या मनाच्या सगळ्या क्रिया आहेत त्या भगवंतांच्या संबंधातच होत राहतात. तर भक्त आहेत ते नेहमी भगवंतांबद्दल चर्चा करत असतात, श्रवण करतात, कीर्तन करतात आणि त्यामुळे भक्तांच्या मनामध्ये भगवंतांबद्दल आकर्षण निर्माण होतं. आणि अशा प्रकारे जेव्हा हा भक्त आहे ज्याच्या मनात भगवंतांबद्दल विचार चाललेत तेव्हा भगवंत त्याच्या मनात वसलेले आहेत आणि म्हणून भगवंत हे भक्तांच्या मनात निवास करतात. भक्त आहेत ते भगवान श्रीकृष्णांचं श्रवण कीर्तन करत मग्न असतात आणि ते असे जे भक्त आहेत ते काय करतात, भगवंतांना प्रसन्न करतात आणि भगवंतांच्या मनामध्ये ते भक्त राहतात. आणि म्हणून भगवंत म्हणतात की मी त्यांच्यात माझ्या भक्तांमध्ये निवास करतो आणि ते भक्त माझ्यात निवास करतात. <clears throat> पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवंतच आपल्या भक्तांप्रती खूप प्रेम करतात, म्हणजे भगवंतांचं आपल्या भक्तांप्रती खूप प्रेम असतं. तर ते कसं असतं भगवंत आणि भक्ताचा संबंध, तर ह्याला एक उदाहरण देऊन सांगितलंय की सोने आणि हिरा यांच्या जोडीप्रमाणे ते असतं. हिरा आहे तो सोन्याच्या अंगठीमध्ये बसवला जातो तेव्हा तो हिरा अत्यंत सुंदर दिसतो. हिऱ्यामुळे सोन्याचं सौंदर्य वाढतं आणि सोन्यामुळे हिऱ्याचं सौंदर्य वाढतं. तर ह्याबद्दल आपण तात्पर्यात श्रील प्रभुपादांनी लिहिलं आहे ते वाचणार आहोत. आता पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितायत ते वाचूया.
श्रीमद भागवतम 10.86.59 मध्ये श्रील शुकदेव गोस्वामी म्हणतात, भगवान भक्त भक्तिमान. तर भगवंत आपल्या भक्तांप्रती भक्तीने युक्त असतात. तर भगवान श्रीकृष्ण किती महान आहेत, भक्तांप्रती किती प्रेमभाव ठेवतात हे समजवताना शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना सांगतात, भगवान भक्त भक्तिमान. जसा भक्त भगवंतांची भक्ती करतो तसेच हे भगवंत आहेत ते आपल्या प्रिय भक्तांप्रती भक्तीने युक्त असतात. तर भगवंत आणि असे भक्त यांच्यामध्ये एक विशेष प्रेमाचा व्यवहार, आदान प्रदान, देवाणघेवाण सुरू असते. जसं श्रील प्रभुपाद समजावतात की तुम्ही जेव्हा भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवता तेव्हा भगवंत तो नैवेद्य आहे तो स्वीकारतात आणि ते कृपा प्रसाद तुम्हाला देतात. तर याला प्रेमाचं विनिमय, देवाणघेवाण, आदान प्रदान असं म्हटलं जातं. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की भगवान श्रीकृष्ण 4.11 मध्ये म्हणतात, ही यथा माम प्रपद्यन्ते, जो ज्या प्रकारे माझी शरणागती स्वीकारतो, मला शरण येतो, मी त्या प्रकारे त्याच्याशी आदान प्रदान करतो. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण या 29व्या श्लोकामध्ये म्हणतात दुसऱ्या ओळीत की ये भजंती तू माम भक्त्या मयि ते तेषु च अपि अहम, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. तर भगवान श्रीकृष्ण समजावतात की जरी मी सर्वांप्रती सम आहे, समअहम सर्वभूतेषु, परंतु जो मला शरणागत होतो त्यांच्या प्रती मी प्रेम आणि पक्षपात प्रदर्शित करतो. वेदांत सूत्र 2.1.37 मध्ये म्हटले आहे, उपपद्यते च अभि उपलभ्यते च, भक्तांप्रती भगवान पक्षपात युक्त आहेत. तर असे भगवंत आहेत, त्यांच्याबद्दल काय म्हटलंय, भक्तांप्रती भगवंत आहेत ते पक्षपाताने युक्त आहेत. तर वैष्णव आचार्य समजवतात की साक्षी गोपालच्या कथेमध्ये भक्तांच्या आग्रहावरून भगवंत जे गोपालजी आहेत ते साक्ष द्यायला त्या भक्ताबरोबर त्याच्या गावी गेले होते. पांडव आहेत ते भगवान श्रीकृष्णांवर खूप प्रेम करायचे आणि भगवान श्रीकृष्ण सुद्धा त्यांच्या प्रेमाला प्रतिसाद द्यायचे आणि भगवंतांनी वेळोवेळी पांडवांना मदत केली आहे. तर अशा प्रकारे भक्तांप्रती भगवान पक्षपात युक्त आहेत असं समजवलं जातं.
तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.